तर परभणीतल्या घटनेचे आज विधानसभेत पडसाद उमटले. फडणवीसांच्या उत्तरावर नितीन राऊत यांनी सवाल उपस्थित केला. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्यांची पाठराखण केली जाते असं म्हणत नितीन राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. फडणवीस आरोपीला पाठीशी घालतायत असा आरोप आमदार नितीन राऊत यांनी केला.
ज्यांनी संविधान शिल्पाची विटंबना केली त्याची पाठराखण त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. एकीकडे म्हटलं की ते मनोरुग्ण आहेत आणि त्यांची हिस्ट्री त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि बोलत असताना असंही म्हटलं की आता त्यांना पछतावा येतो. जर ते व्यक्ती मनोरुग्ण आहे तर त्याला पछतावा कसा येऊ शकतो त्या ठिकाणी? आणि जर असं असेल तर मग त्यांचा बोलविता धणी कोण आहे? ज्यांनी संविधान शिल्पाची तोडफोड केली, अपमान केला, त्याला लपवण्याचं, वाचवण्याचं काम त्या ठिकाणी घडलं.